सकाळच्या नाश्त्याची टेन्शन तर सगळ्यांनाच असतं, त्यासाठी ना मी रात्रीच थोडेसे मुंग भिजवून ठेवली. म्हटलं आता चला या मुंगांचं काहीतरी बनवूया, कारण आता घरामध्ये सर्वांना सकाळी नाश्ता लागेल. मग त्याची मी तयारीसाठी लागले. आधी थोडी घेतली लसूण सोलून आणि नंतर अद्रक कोथिंबीर असं टाकून त्याचं छान असं बॅटल तयार करून घेतलं आणि नंतर त्यामध्ये मी थोडासा सोडा टाकला, जेणेकरून ते छान असे फुगले पाहिजे. आप्पे पात्र तर होतंच आईकडून आणलेलं. आधी माझ्याकडे आप्पं पात्र नव्हतं, पण मग नंतर मी आईकडून ते आणल्यामुळे आता मला आप्पे करणं अधिक इझी झालं आहे. आणि असे प्रकारे आप्पे पात्र मी गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडे मोठे साईजचेच आप्पे केले, कारण खूप छोटे छोटे करत बसलं तर ती बराच वेळ असा ते आप्पे बनवण्यासाठी लागतो. म्हणून म्हटलं चला आज आप्पे करूया आणि उद्या जर उरलंच ब बॅटर तर त्याची भजी देखील करून टाकू. म्हणून असे एक एक करून आप्पे बॅटरमध्ये पात्रामध्ये टाकून घेतले. आणि नंतर आहे ना आता कृष्णाच्या उठायची देखील वेळ झालेली होती आणि मला देखील जॉबवर जाण्याची वेळ झालेली होती. त्यासाठी मी फास्ट माझे हात चालवले आणि बाकीच्यांसाठी थोडेफार आप्पे करून काही डब्यामध्ये नेले. आता खूप अशी भूक नव्हती, कारण स्कूलमध्ये गेलं की बरंच अशी पार्टी चालत असते. मग आता त्यात काय खूप असं हे करण्याची गरज नाही. आप्पे करून घेते तोपर्यंत आहे ना कृष्णाच्या आंघोळीसाठी पाणी देखील काढायचं होतं, कारण त्या तोही माझ्यासोबत स्कूलमध्ये येण्याचा हट्ट करत होता. म्हटलं ठीक आहे बाबा चल स्कूलमध्ये, कारण त्याला तर होती आज सुट्टी आणि मग सुट्टीच्या दिवशी तो घरी उगाच दंगा करतो, त्यापेक्षा मी घेऊन गेली त्याला स्कूलमध्ये. तिकडून आल्यावर राहिलेले काही आप्पे म्हटलं चला नाश्ता देखील करूया. मग त्यानंतर आहे ना आता टोमॅटो सॉस तर संपलेला होता. मग आता आणि घरी आल्यानंतर भांडे देखील खूप पडलेली होती. आता थोडंसं आप्पे क गरमागरम आप्पे खावे की उरलेल्या बॅटलचे आप्पे केले आणि नंतर मी ना मस्त असे ते खावे असा विचार केला. पण फ्रीजमध्ये बघितले तर मला टोमॅटो सॉस काही सापडला नाही आणि मग घेतला मी मेयोनीज. म्हटलं चला मेयोनीज तर मेयोनीजसोबत. मग आता मी आप्पे खाण्याचे ठरवलेच होते आणि कृष्णा देखील बाहेर खेळत होता. थोडं मेयोनीज मी डिशमध्ये काढून घेतलं आणि निवांत अशी म्हटलं आता या आप्प्यांचे आपण खाऊया. आणि असं घर पूर्ण शांत असलं की मला जेवायला थोडंसं बरं वाटतं, कारण घरामध्ये खूप जास्त वचवच असली की मला जेवण करूशी वाटत नाही, पण अशी शांतता होती त्याच्यामुळे मला छान वाटलं. आता कृष्णा गेला होता त्याच्या पप्पांबरोबर बाहेर, कारण त्याचं दिवसभर तर फिरणंच सुरू असतं. आता तो माझ्यासोबत स्कूलमधून घरी आलेला आणि त्यानंतर तो आता पुन्हा फिरायला गेला. मग आई देखील बाहेर मैत्रिणींसोबत गप्पा मारत होत्या, तोपर्यंत मी मस्त असे आप्पे खाऊ खाऊन घेतले आणि त्यानंतर लागले पुढच्या कामाला. आता वरती गेली तर बरेच असे कपडे धुवायचे बाकी होते, कारण संडे सॅटर्डेपर्यंत मंडेपासून ते सॅटर्डेपर्यंत आपलं रुटीन चालू असतं. त्याच्यामुळे ना बऱ्याच गोष्टी अशा क्लीन करायच्या बाकी असतात आणि सुट्टीचा दिवस म्हटला की आपल्या एन्जॉयपेक्षा कामच देखील जास्त वाढतं. आता एवढे कपडे पाहून तर मला आधी भीती वाटली, बाबा हे केव्हा धुवून होणार, कारण खालचीही कामं मी आवरून आलेली होती. पण चला सुरुवात तर करूया. मग असं बोलून मी सर्व ड्रेस वगैरे हे धुवून टाकलेले. आता त्यांना सुकत टाकायची वेळ आलेली होती. मग हातून मला मिस्टरांचा आवाज आला की त्याच्यावर कपडे टाकायच्या स्टँडवर जास्त कपडे टाकू नको, कारण ते ना निसटून आहे ना खाली पडण्याची भीती असते. कारण त्याच्यामध्ये ना मी ओव्हरलोड असे कपडे टाकून देते, कारण एकाच दिवशी जास्त कपडे धुवायला काढते आणि ते ना टाकण्यासाठी जागा नसली की ती गर्दी होते आणि ते स्टँड अटकून निघण्याची भीती असते. त्याच्यामुळे ते मला वारंवार समजवत असतात. अशा प्रकारे मी तीन चार ड्रेस आणि आठवड्याभर काढलेले ड्रेस असे काढून ठेवलेले होते स्कूलमधून आल्यावर. आता ते मी छान अशी भिजवून ना आज धुवून घेतले. अजून बेडशीट आणि ते तर धुवायचेच आहे रात्री, पण म्हटलं ते भिजेपर्यंत आपण हे कपडे देखील धुवून टाकू. थोडेफार वाळले तर हा आपल्याला दुसरीकडे टाकता येईल आणि कपडे टाकण्यासाठी जागा देखील. संध्याकाळची चारची वेळ झालेली होती. आता मला सायंकाळच्या स्वयंपाकाचा देखील विचार करायचा होता, पण म्हटलं आधी हे कपडे टाकून घेतले की थोडंसं घरामध्ये देखील आवरून घेऊ, कारण शनिवारचा दिवस होता आणि ना आठवडाभरचे गोष्टी क्लीन करायच्या राहून जातात. त्याच्यामुळे ना मी आज ठरवलं होतं की कपडे धुवून घेते आणि नंतर आहे ना मी सर्व घराची क्लिनिंग करेल. तर तिथे टाकलेले कपडे देखील काढायचे होते. सकाळी दोरीवरती टाकलेले कपडे आता काढून घेते आणि नंतर पुढील कपडे मी आता याच्यावर टाकत आहे, कारण आहे ना ते आता सुकून गेलेले आहेत ना म्हणून. आणि थोडाफार आराम देखील करायचा होता. त्याच्यामुळे ना मी थोडी फास्ट फास्टच कामं केले. कृष्णाला झोळीमध्ये टाकलेलं होतं, कारण तो विदाऊट झोळीचा तर झोपत नाही. त्याच्यामुळे मी त्याला छान असं झोळीमध्ये झोपी घातलं आणि नंतर सर्व कामे आवरून मी देखील थोडासा आराम करायचा ठरवला, कारण आता सुट्टीचे दिवस आहे तर आपण देखील स्वतःची काळजी घेऊन थोडंफार कंबर वगैरे दुखत असेल तर दुपारी झोपलं पाहिजे. त्याच्यामुळे ना मी देखील हे सगळं कामे आवरून घेतली, झाडू वगैरे मारला, वरती टॉयलेट बाथरूम स्वच्छ केली आणि ना मी दुपारी झोपण्यासाठी गेली. आता कृष्णा झोपलेला होता तर आपणही थोडंफार आराम करून घ्यायचा, कारण तो उठल्यानंतर पुन्हा त्याच्या मागे मला पळपळ करावी लागते. तो इकडे तिकडे पळत असतो आणि आपल्याला देखील त्याची काळजी घेत त्याच्या मागे पळावं लागतं. त्याच्यामुळे ज्यावेळी मुलं झोपतात ना त्याचवेळी छोट्या बा मुलांच्या आयांना झोपायला भेटतं. हे बऱ्याच मैत्रिणींसोबत असंच घडत असेल, कारण एकदा ते उठले की आपल्याला देखील त्यांच्यासोबत उठावंच लागतं, नाहीतर ते स्वतःला काहीतरी लागून घेतात किंवा ते उगाचच काहीतरी पसारा करून ठेवतात. त्याच्यामुळे मला सगळं मॅनेज करून तो झोपला आहे तोपर्यंतच मी देखील झोपणार असं मी ठरवलेलं. त्याच्यामुळे ना मी आता हे सगळे कपडे वगैरे आवरून घेते आणि नंतर मी झोपण्यासाठी जाते. आता असे करता करता संध्याकाळची वेळ होतच आलेली होती, पण तरी देखील थोडीशी झोप झोपेल आणि पाठ तरी आडवी करेल असा मी विचार करून ती कामे आवरत होती. आज तरी स्कूलमध्ये तर तशी जास्त हे नव्हतं, कारण मुलांना तर सुट्टी होती, पण आम्हाला पेपर वगैरे चेक करायचे होते आणि मार्कशीट तयार करायची होती. त्याच्यामुळे आज आम्ही गेलेलो. मुलं तर आज हॉलिडे असल्यामुळे आलेली नव्हती, त्याच्यामुळे थोडी आज स्कूलमध्ये शांतता होती. कारण छोटी छोटी मुले म्हटले की त्यांना देखील सांभाळणं कठीण असतं. स्कूलमध्ये ना ते देखील इकडे तिकडे पळत पळत असतात. आता साधारण त्या मुलांचं वय तरी काय असतात, पाचच्या ते तीनच्या आतची मुलं असतात आणि प्ले ग्रुप ते नर्सरी सांभाळणं म्हणजे हे अतिशय कठीण आणि टफ काम आहे, कारण त्यांना खूप सांभाळावं लागतं. त्यांना देखील आपल्या मुलांप्रमाणे बघावं लागतं, कारण त्यांना लागण्याची वगैरे भीती असते आणि ते थोडे अस्पळ असतात, इकडे तिकडे पळापळ करतात, एकमेकाला नखं वगैरे मारतात, काही खाण्याची भीती असते आणि ते दोन तीन घंटे असताना ते अतिशय काळजीपूर्वक जॉबच्या ठिकाणी आम्हाला राहावं लागतं. तेव्हा टाळाटाळ करून चालत नाही, ते पूर्णपणे आम्हाला क्रे त्यांची केअर करावी लागते. त्यांना अक्षरशः टिफिन खाऊ घालण्यापासून तर त्यांचे शिसू असं सर्व करावं लागतं. प्ले ग्रुप आणि नर्सरी सांभाळणं हे खूप डेंजर काम आहे. आपली मुलं, एक मुलगा आपण घरी सांभाळतो, पण स्कूलमध्ये त्याच्यापेक्षा जास्त मुलं असतात आणि जास्त मुलांशी आपल्याला हे करावं लागतं. ते कधी कधी बाथरूमकडे जातात तर त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तशा मावश्या आहेतच आमच्या स्कूलमध्ये, त्या देखील ते त्या त्या देखील त्या मुलांची ना काळजी एकदम चांगल्या प्रकारे घेत असतात. त्यानंतर सायंकाळची वेळ झाली होती, थोडासा आराम करून मी वरती आले, कारण वरती देखील एकदम छान वातावरण झालेलं होतं. आता ना दिवस मावळण्याची वेळ झालेली होती आणि वातावरण एकदम थंड वाटत होतं आणि बऱ्याच ठिकाणी ना घरांच्या लाईटी देखील लागून गेलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही अंदाज करू शकाल की ही साधारण आहे ना सहा साडेसहाची वेळ झालेली होती. आणि ना सगळीकडे हे बघा फ्रेंड्स, आमच्या घराच्या पाठीमागे ना इकडे असे छान असे डोंगर आहेत आणि बऱ्याच ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू चाललेलं आहे. हा प हा एरिया आहे ना, माझं जेव्हा लग्न झालं ना तेव्हा तर पूर्णपणे मोकळा होता, तिथे कोणीच राहत नव्हतं आणि रात्रीची तर भीतीच वाटायची, कारण लाईटी वगैरे नव्हते. कारण हा नवीन प्लॉट असल्याने इथे ना जास्त अशी वस्ती नव्हती, कारण इथे पूर्ण आधी शेती होती आणि बाजूला जी शे झाडं वगैरे दिसत आहे ना तिथून तर आधी मोरांच्या आवाज येत येत असे, कारण इथे ना पांजरपोळे असं म्हणतात. मी तर अजून काही बघितलेलं नाही आहे, पण आवाज नक्कीच येतो मोरांचा. आणि असे करता करता ना खूप सा अंधार पडण्याची वेळ देखील जवळ येत होती. आणि हा डोंगर आहे ना हिवाळ्याच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये अतिशय छान दिसतात फ्रेंड्स, कारण ना तिथे पूर्णपणे ग्रीनरी आलेली असते. हिवाळ्यामध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल की टेरेसवरून आहे ना हा डोंगरांचा व्ह्यू कसा दिसतो, अतिशय सुंदर म्हणजे मनमोहक असा वाटतो आणि मॉर्निंगला तर खूपच छान वाटतं. आणि सकाळी देखील आहे ना इथे जास्त बिल्डिंग्स वगैरे नसल्याने ना सायंकाळची वेळ आणि संध्याकाळची वेळ ही खूप छान वाटत असते, कारण सूर्य उगवताना आणि मावळताना असा दोन्ही वेळेस दिसतो. ज्या ठिकाणी घरांची खूप सारी गर्दी असते ना तिथे तर सहसा आपल्याला असं सूर्य मावळताना उगवताना दिसत नाही, पण इथे मात्र तसं नव्हतं. इथे ना इथे आम्हाला नक्कीच आहे ना सूर्य मावळताना उगवताना दिसतो आणि त्या बाबतीमध्ये आम्ही नक्कीच लक्की आहे. आणि मी जेव्हा लग्न करून देखील आले होते ना तेव्हा देखील मला हे वातावरण खूप आवडलेलं होतं. मी आता सहसा कृष्णामुळे वरती येत नाही, कारण तो थोडासा आसपळ असल्याने मला टेरेसवर त्याला घेऊन येण्याची भीतीच वाटते. त्याच्यामुळे एक बराच वेळ हा माझा खालीच जात असतो, टेरेसवर ते येणं कमी होतं, पण जेव्हा येते तेव्हा जेव्हा येते ना तेव्हा मला छान वाटतं, हे नक्कीच आहे. अशा प्रकारे आमच्या घरावरती दोन पाण्याच्या टाक्या ठेवलेल्या आहेत आणि ते पाणी ना सकाळी गळतं, त्याच्यामुळे टेरेस थोडीफार काळी झालेली आहे.
आणि आता लोकवस्ती वाढल्याने ना लोकांनी ह्या आजूबाजूला थोडासा कचरा वगैरे टाकण्याची सुरुवात केली आहे. आता जिथे माणसं म्हटली तिथे कचरा करणं तर साहजिकच आहे, कारण म्हणतात ना की नेचर हे स्व स्वतः आता खूप स्वच्छ आणि सुंदर आहे, पण त्यां त्या नेचरमध्ये जर माणसांची एंट्री झाली तर तिथे ते घाण केल्याशिवाय राहत नाही. तसंच इथे देखील होतं. लोकांनी ना आता इथे थोडीफार लोकवस्ती झाल्याने ना लोकांनी इथे कचरा आणून टाकण्याची सुरुवात केलेली आहे. तर असा होता आजचा माझा.